रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलग्यात कर्नाटक राज्योत्सव दिमाखात साजरा. राणी चन्नम्मा सर्कलमध्ये चित्ताकर्षक सादरीकरण. आज 1 नोव्हेंबर कर्नाटक राज्योत्सवानिमित्त सदलगा येथील राणी चन्नम्मा सर्कलमध्ये भव्य व्यासपीठ उभारून साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भुवनेश्वरी देवीच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. हा कार्यक्रम येथील कर्नाटक रक्षण वेदिकेने आयोजित केला होता.
एकूण 14 शाळांच्या विद्यार्थ्यांनी चित्त आकर्षक कलागुण सादरीकरण केलं. सर्व शाळांचे विविध विद्यार्थी संघांनी आकर्षक वेशभूषा केली होती. विविधतेने नटलेली कर्नाटक शैली, भारत देशाचे वीर महिला पुरुष, बैलगाडी, हम्पी विजयनगर साम्राज्य, ऑपरेशन सिंदूर, म्हैसूर राजवाडा आणि इतरही चित्ररथ, वनके ओब्बवा, कित्तूर चन्नम्मा, संगोळी रायन्ना, बेलवडी मल्लम्मा आदी थोर राष्ट्रपुरुष स्त्रियांच्या वेशभूषेतील शालेय मुले मुली मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. उपतहसीलदार PB Shirivant, नगरपालिका मुख्याधिकारी शिवानंद भोसले, महसूल निरीक्षक MA Nagrale, अध्यक्ष संजू लठ्ठे, उपाध्यक्ष वैभव पाटील आणि कर्नाटक रक्षणा वेदिकेचे कार्यकर्ते, शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि शालेय विद्यार्थी, शिक्षक वृंद, नागरिक, नगरपालिकेचे नगरसेवक असे 1,500-2 हजाराच्या वर उपस्थिती होती. सूत्रसंचालन माणिक चंदगडे आणि महावीर हुद्दार यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.